राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर अजित पवार गट व शरद पवार गट निर्माण झाले होते. परंतु यावर भारतीय निवडणूक आयोगाने मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निकाल देत राष्ट्रवादी हे नाव तसेच पक्षाचे घड्याळ हे चिन्ह अजितदादांना दिल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा उत्साह पाहायला मिळाला. पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हा निकाल येताच शिरूर एस टी स्टँड परिसरातील जुन्या नगर पुणे रोडवर फटाके वाजवत व एकमेकांना पेढे भरवत ताशाच्या व वाद्यांच्या ठेक्यावर आनंद व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादीचे माजी प्रवक्ते व अजितदादांचे निकटवर्तीय चंदन सोंडेकर आणि भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव यांनी आपला आवाजला प्रतिक्रिया दिल्यात. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आज पक्ष व चिन्ह नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळालं. याचं मोठ्या जल्लोषामध्ये शिरूर शहरामध्ये स्वागत होत आहे. त्या ठिकाणी नगरसेवक संतोषजी शितोळे, रंजनजी झाबरे, आमचे युवकांचे अध्यक्ष एजाज, हे सर्व आम्ही मोठ्या संख्येने युवक व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहोत. आणि संपूर्ण शिरूर शहरामध्ये एक आता विकासाचं नवीन पर्व चालू होणार आहे. शिरूरमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी मोठ्या झपाट्याने वाढत आहे आणि विकासाचा मोठा वेग या ठिकाणी वाढवणार आहे. जो म मधल्या काळामध्ये विकास जो मंदावलेला होता, रोडवलेला होता, मग शिरूर शिरूरचा पुणे नगर हायवे असेल किंवा पुणे नाशिक हायवे असेल, या शिरूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आता एक मोठ्या प्रमाणात एक दुग्ध शर्करा योग निर्माण झालेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण पाहत असेल की युवकांचं आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष चालू आहे आणि शिरूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी स्वागत होत आहे. मी सर्वात अजितदादा पवार यांना शिरूर शहर वतीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व अभिनंदन देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा पवार तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.